या कुंदे तुषार हरदवल्या शुभ्र वस्त्रावना या वीणावरदंड पंडित करा श्वेत पद्मासना या ब्रह्म चातुर्य शंकरद्री भव सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निशय सदाड्यापा मुंक करोति वाचल्ल पंगु लंगेति गिरिमेत कृपा तमो वंदे परमानंद माधव नारायण नमस्कृत्य नरचैव नरोत्तम देवी सरस्वती चैव ततो जय मुर्देते वासुदेव संतु देव कंसचारण मर्दनम देवी की परमानंद वसंते कृष्ण वंदे जगद्गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर तस्मै तस्मै गुरुदेव देव नमः. अध्याय 12वा. जालिंदराची विद्या प्राप्ती, कानिफनाथाची उत्प्राप्ती. श्री गणेशाय नमः. जालिंदराला सर्व विद्यांची प्राप्ती. जालिंदराला त्याच्या जन्माची सर्वच कथा अग्नीने सांगितली आणि मग म्हटले, बाळा, तुझी काय इच्छा आहे ती सांग, ती मी पूर्ण करतो. तेव्हा जालिंदर म्हणाला, अग्निदेवा, खरे म्हणजे मला कसलीच इच्छा नाही, पण आता हा जो मनुष्यदेह मी धारण केला आहे त्याचे सार्थक होईल असे काहीतरी करावे. नाहीतर कित्येक जन्मात जन्मतात आणि मरतात, तसे माझे होऊ नये. लोकात माझी कीर्ती झाली पाहिजे. सर्व भुवनात माझी सत्ता पसरेल असे कर. त्याचे बोलणे ऐकून अग्नीला फारच संतोष झाला. त्याने अरण्यात आपले रूप आवरून घेतले व त्याला जालिंदराला आपल्या खांद्यावर घेऊन तो अत्रिनंदन तेथे जेथे होते तेथे पोहोचला. त्यांना पाहताच दत्तगुरु म्हणाले, अग्निदेव, आज अचानक मजवर ही मोठी कृपाच केली म्हणायची. हा बरोबर, कोण बसा तरी तुमचे स्वागत असो. त्या दोघांना त्यांनी असा नाधी उपचारांनी संतुष्ट केले. अग्नी म्हणाला, हा जालिंदर नावाने अवतरलेला अंतरिक्ष ऋषीच आहे. मदन दहन झाले तरी तो मदन माझ्या ठिकाणी शिवतेजाने युक्त झालेला तसाच सूक्ष्म रूपाने राहिला होता. बृहद्रवा राजा सोपायोग भद्र राजा सोमयाग करीत असता ते तेज मी यज्ञकुंडातून अंतरिक्ष ऋषीच्या जीवासह बाहेर टाकले. तोच हा बालक. उपनय झाल्यावर तो राजाकडून पळून अरण्यात गेला.